नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राखी, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत प्रोटीनची पावडर. त्यासाठी हे मिक्स ड्रायफ्रूट घेतलेले आहेत मी. त्याच्यात काजू, बदाम, परत सोया हे सूर्यफुलाच्या बी, परत फरस तसले छोटे बी नसतात का आपल्या मगज बी, ते सगळे आहेत ह्याच्यात. मनुके, म्हणजे पूर्ण ड्रायफ्रूट आहेत ह्याच्यात. अक्रोड, ते आता मी सगळं हे भाजून घेणार आहे आणि नंतर ना मिक्सरला पण वाटून घेणार आहे. आणि आता बाकीचे पण तुम्हाला जिन्नस दाखवते काय काय घ्यायचे ते. आता इथं पहिले काजू आणि आता भाजून घेते मी, काजू भाजून घेते. ते पण भाजलेलंच आहे ड्रायफ्रूट. आता हे काजू वगैरे भाजून घेते, नंतर ना बदाम भाजून घेणार आहे, अक्रोड. बघा आपले आता काजू झालेले आहेत भाजून. जास्त भाजायचे नाहीत, फक्त असे थोडेसे डाग पडूस तर तेच कडक फक्त झाले पाहिजे की जेणेकरून आपल्याला वाटता व्यवस्थित आले पाहिजे. आता हे बदाम पण तसेच भाजून घेते मी, जास्त पण असं भाजायचे नाहीत. आणि बदाम थोडेसे टाकलेले आहेत, कारण की आपल्या जो मिक्स ड्रायफ्रूट आहे ना त्याच्यात पण बदामचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं बदाम थोडेसेच घेणार आहे, अक्रोड घेणार आहे. आणि हे सगळं मी अंदाजेच घेतलेलं आहे, काही मोजून घेतलेलं नाही आहे. फक्त बदामचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं आहे एवढंच. तर हे अक्रोड पण घेतलेले आहे, ते पण थोडेसे भाजून घेणार आहे, जास्त नाही भाजायचे, नाही तर मग त्याची टेस्ट बदलते आणि कडवट लागतात. थोडंसं फक्त गरम करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे सगळे मी भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्याबरोबरच मी हे मखाना पण भाजून घेते. तो पण चांगला भाजून घ्यायचा, कडक झाला पाहिजे, म्हणजे जेणेकरून ते वाटलं चांगलं जाईल, आपलं पावडर होईल त्याची, कारण की तो नंतरनं परत नरम होतो, त्याच्यामुळे थोडासा कडक त्याला होईल तोपर्यंत गरम करून घ्यायचं. आणि आता हे हे बघा असं तुटलं पाहिजे, खरपूस झालं पाहिजे. ती खरपूस झाले तर ते बारीक पावडर होते आपली, नाहीतर मग पावडर व्यवस्थित होत नाही. आता इथं थोडेसे मी वेलची प पण घेते भाजून, म्हणजे वेलची पण चांगली बारीक वाटली जाईल आपली. आणि सालीसकटच मी घेतलेली आहे, तशीच मी वाटणार आहे, त्याची साल काढून नाही घे वाटून घेणार. आता हे सगळं आता मी मिक्सरला बारीक करून घेते. सगळ्यात अगोदर मी वेलची बारीक करून घेते, म्हणजे वेलची बारीक झाली की बाकीचे जिन्नस त्याच्यातच टाकणार आहे एकत्रच, आणि मग बारीक करून घेते. तर बघा त्याच्या वेलचीचं जे वाटण केलं तर त्याच्यातच मी ते ड्रायफ्रूट टाकलेले आहेत मिक्स. हे बघा हे झालेलं आहे बारीक, एका भरणीत भरलं आहे मी. आणि आता हे बाकीचं सगळं मिश्रण वाटून घेते आणि त्या भरणीत भरून घेते. आता हे बघा हे आपले मखाना पण झालेला आहे बारीक करून. आणि त्या भरणीत काय बसला नाही म्हणून मी दुसरी मोठी भरणी घेतलेली आहे, त्यात मिक्स करून घेते. आता हे सगळे ड्रायफ्रूट वाटलेले आहेत, त्याच्यात हा मखाना पण टाकून घेते. आणि साखर तुम्ही ह्याच्यात टाकू नका, कारण की कुणाला साखर आवडते किंवा नाही आवडत. त्याच्यामुळे ज्या वेळेला तुम्ही मिल्कशेक किंवा बदाम शेक आपला हा प्रोटीन शेक करणार आहे ना, त्यावेळेला तुम्हाला आवडत असेल तर त्यात साखर टाकून घ्या. आता हे पूर्ण मी एक जीव मिक्स करून घेते आणि तुम्हाला आता मी बदाम शेक दाखवते. हे बघा, आता हे दूध घेतलेलं आहे मी, त्याच्यात थोडीशी साखर टाकून घेणार आहे. आणि नंतर ही आपली जी पावडर आहे ना केलेली, ती पावडर एक चमचा मी टाकून घेणार आहे. तुम्ही एक दोन तुम्हाला जसं आवडेल तसं टाकून घेऊ शकता. हे बघा, आता मी एक चमचा टाकला आहे त्याच्यात, तुम्हाला पाहिजे असेल तर दोन चमचे पण टाका. आता हे थोडंसं टाकलेलं आहे वरनं. आणि ह्याला आता मी घेतले आता वाटून. आता हा जो ग्लासेचा ग्लास घेतला आहे त्याच्यात आता तुम्हाला दाखवते मी. एकदम छान आणि पौष्टिक प्रोटीन जास्त असलेला आपला हा मिल्कशेक म्हणा, बदाम शेक म्हणा रेडी झालेला आहे. आणि चव पण खूप छान लागते, मुलांना पण खूप आवडतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.